नमस्कार मित्रांनो, 3RFamily26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही इला होते गावच्या व्हाळावर आणि आता व्हाळावर इला आणि रुद्र करणारा मस्ती व्हाळात. आणि आमच्यावर राहतो माझा भाऊ रवी. रुद्र पाण्यात करता मस्ती. त्याच्यानंतर आम्ही पकडणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने मासे. नक्की बघा, मासे वेगळी पद्धत आम्ही पकडण्याची. लोक जाळ्यान वगैरे असे मासे पकडतात, पण आम्ही पकडणार आहोत ते ओढणीत मासे. तर ओढणीत आम्ही मासे पकडूक चालू केला आहो. हे बघा, पहिलो मासो होता ओढणी दिलेलो हा. याच्यात कसा ओढणी ठेवायची, हे मासे वाटतात आपणाक हत असे ते ओढणी खाली लावायची आणि मासे त्याच्यावर इले की उचलायचे, जाळ्याची गरज नाही. असे मासे आम्ही आता पकडणार आहोत सगळे. जेवढे पण मासे भेटतील ते पकडून विहिरीत सोडणार आहोत. तर बघा, आता पुन्हा आम्ही लावला आहो ओढणी. उचलला ओढणी आणि बघू शकता आता त्याच्यात तीन मासे भेटले आहेत ओढणीत. अशा प्रकारे बघा, एवढे मासे पकडला आम्ही, डब्यात ठेवला आणि आता हे घेऊन जातलो आणि विहिरीत सोडतलो. तर रुद्र बाकीचे रवलेले मस्ती करता. ते झाले की आम्ही निघणार आहोत ते विहिरीकडे मासे सोडू. आम्ही आलो ते विहिरीकडे, पकडलेले मासे टाकणार आहे ते विहिरीत. हे बघा, आता सगळे साईडला पडला तर मरणार. टाकले आहेत मासे विहिरीत.
Betta fish.
बघू शकतात टाकलेले मासे विहिरीमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक,
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून शेअर करा.
धन्यवाद.